नगर कल्याण महामार्गावर दोन वाहनांमध्ये भीषण अपघात, जुन्नर तालुक्यातील दिघे कुटुंबावर काळाचा घाला. याबाबत अधिक माहिती अशी की, नगर कल्याण महामार्गावर माळशेज घाट उतरून गेल्यानंतर सावर्णे नजीक मालवाहतूक करणारा टेम्पो व दुधाचा टँकर यांची समोरासमोर धडक होऊन तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये जुन्नर तालुक्यातील पांगरी तर्फे मढ येथील अक्षय शांताराम दिघे वयवर्ष 34 व त्यांची पत्नी तेजल अक्षय दिघे वयवर्ष 28 यांचा समावेश आहे. तर त्यांचा 2.5 वर्षाचा मुलगा मात्र सुखरूप बचावला आहे. दिघे परिवार कौटुंबिक लग्न समारंभानिमित्ताने गावी आले होते व परत मुंबईला जाताना काळाने त्यांच्यावर घाला घातला. Eye One News परिवारातर्फे मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली.